नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजना प्रश्नांची उत्तरे पार्ट टू. यामध्ये लाडक्या बहिणींना सध्या पडत असणाऱ्या सर्व महत्वाच्या प्रश्नांची उत्तरे घेऊन आलोय, ज्यामध्ये लाडक्या बहिणींना साडेचार हजार रुपये कधी मिळणार, ekyc परत कोणी करायची आणि कोण होणार अपात्र असे प्रश्न असणार आहेत. कोणते प्रश्न असणार आहेत सविस्तर माहिती घेऊया. तर यामध्ये पहिला प्रश्न, लाडक्या बहिणींना साडेचार हजार रुपये कधी जमा होणार आहेत? तर यामध्ये समजून घ्या की साडेचार हजार रुपये नक्की कसे मिळणार आहेत. तर नोव्हेंबरचे पंधराशे, डिसेंबरचे पंधराशे आणि जानेवारीचे पंधराशे असे साडेचार हजार रुपये मिळणार आहेत. यामध्ये महिला व बालविकास विभागाच्या अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार सुरुवातीला पंधराशे रुपये लाडक्या बहिणींना मिळणार आहेत, ते असणार आहेत नोव्हेंबर महिन्याचे पंधराशे रुपये, जे की येत्या तीन चार दिवसांमध्ये जमा होतील आणि त्यानंतर दहा तारखेच्या आसपास लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे जमा होतील. मकर संक्रांत गिफ्ट आणि त्यावेळीच पंधरा तारखेला इलेक्शन असणार आहे, त्यामुळेच लाडक्या बहिणींचा त्या ठिकाणी डायरेक्ट परिणाम हा मतदानावर होईल, म्हणूनच त्या ठिकाणी परत तीन हजार रुपये दिले जातील. आता ekyc साठी मुदतवाढ होणार आहे का, परत कोणी करायची? तर ekyc करण्याकरिता कोणत्याही प्रकारची मुदतवाढ होणार नाही. सर्वांनीच परत ekyc करण्याची आवश्यकता नाही. ज्यांची चुकली आहे त्यांनी त्यांची ekyc दुरुस्त करू शकता. डबल ekyc झाली तरी कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. नंतर ekyc करून कोणत्या महिला अपात्र होणार, तर लक्षात घ्या, ज्या सात अटींमध्ये बसत नाही त्या सर्व महिला अपात्र होणार. एका कुटुंबामध्ये फक्त एक विवाहित आणि एक अविवाहित दोघींनाच पैसे येणार. त्या ठिकाणी चार चाकी वाहन असल्यानंतर पैसे बंद होतील. अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न पैसे बंद होतील. गव्हर्नमेंट सर्वंट असल्यानंतर पैसे बंद होतील. त्यासोबतच अजून ज्या सात अटी आहेत त्या सर्व अटींमधील आणि निकषांमधून अपात्र होणाऱ्या महिलांना योजनेतून बाद केलं जाईल आणि ज्या पात्र राहतील त्यांना योजनेचे पैसे कायमस्वरूपी सुरू राहतील. याबाबतची सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, ती देखील तुम्ही जाऊन पाहू शकता. महत्वाची व्हिडिओ शेअर करायला आणि अपडेटसाठी पेजला फॉलो आणि चॅनलला सबस्क्राईब करा.